हाय फ्रेंड्स, Niya's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झिंग्यांची झटपट भाजी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 250 ग्रॅम झिंगे घेतलेले आहेत. हे झिंगे आपल्याला छान धुवून याच्यावरती जे घाण असते ते काढून घ्यायचे आहे. तर हे मी पूर्ण झिंग्यांचे काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया, थोडंसं मीठ घालून घेऊया आणि अर्ध लिंबू पिळून घेऊया. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण झिंग्यांना हळद आणि मीठ लिंबू लावून घ्यायचं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया आणि मसाल्याची तयारी करून घेऊया. तर मसाल्यासाठी मी इथं एक गड्डी लसूण घेतलेला आहे, थोडेसे अद्रकचे तुकडे घेतलेले आहे, कांदा आणि टमाटर असं गॅसवर भाजून घेतलेलं आहे, 4 हिरव्या मिरच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सर्व आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा मसाला तयार करून घेऊया. तर मी याचा छान मसाला तयार करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला याचा छान बारीक मसाला करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात आणि याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहे. कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कांदे आपल्याला जास्त पण भाजायचे नाही आहेत. थोडेसे नरम झाले की आपण त्याच्यामध्ये झिंगे घालून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व झिंगे मिक्स करून घेतलेले आहेत. हे थोडेसे आपल्याला कांदा आणि तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला याच्यामध्ये केलेला मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथं मी पूर्ण मसाला याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी अशी हॉटेलसारखी भाजी आपली तयार होते. तर आपण याच्यामध्ये आता लाल तिखट घालून घेऊया. 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं छान मसाला शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनटानंतर बघा छान तेल सुटलेलं आहे. मसाले आपले छान शिजून घ्यायचे आहे. परत एकदा झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. बघा किती छान रंग आलेला आहे भाजीला. आता मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. तर मी इथं सुकी भाजी बनवत आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तरी आपली झिंग्यांची भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान रंग आलेला आहे. खूप टेस्टी अशी भाजी तयार होते. तर एकदम सोप्या पद्धतीने तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बघा झटपट अशी आपली झिंग्यांची भाजी तयार झालेली आहे.